नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, सर्वांना शुभ गुरुवार. पहा, आजचा व्हिडिओ आपण स्वामी समर्थ प्रकट दिन कसा साजरा करायचा, अगदी सकाळपासून सेवेपर्यंत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचा प्रकट दिन आपण सर्वजण साजरा करतो. स्वामींच्या प्रकट दिनाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो आणि असा हा स्वामींचा प्रकट दिन एकतीस मार्च सोमवार या दिवशी आलेला आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांनी, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी, गुरु भक्तांनी हा दिवस सर्वांनी साजरा करायचा आहे. स्वामी प्रकट दिन कसा साजरा करायचा, नैवेद्य कोणता दाखवायचा, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना अजिबात माहिती नसेल त्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. जे चॅनेलवर नवीन असतील त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, स्वामींचा प्रकट दिन म्हणजे ज्या दिवशी स्वामी प्रकट झाले त्या दिवसाला स्वामी प्रकट दिन असं म्हणतात. स्वामींनी अवतार घेतला होता आणि तो अवतार चैत्र शुक्ल द्वाद द्वादशीला हा अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला स्वामी प्रकट दिन असं म्हणतात. आपण स्वामींना काहीतरी देणं लागत असतो, म्हणून या दिवशी आपल्याला स्वामींची होईल तेवढी सेवा करायची आहे. आपण या दिवशी स्वामींकडे चुकूनही कुठलीच इच्छा मागायची नाही. स्वामींकडे या दिवशी आपण काहीच मागायचं नाही, उलट आपल्याला होईल तेवढी सेवा आपण या दिवशी स्वामींसाठी करायची आहे. स्वामीं स्वामींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे स्वामींचा प्रकट दिन. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेवा चालू केलेल्या असतील, मग कोणी एकवीस दिवसांच्या केल्या असतील, कोणी अकरा दिवसांच्या केल्या असतील, त्यांच्या सेवेचं उद्यापन किंवा सांगता देखील याच दिवशी येणार आहे. उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. जसं आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करतो असं हे उद्यापन मोठं केलं जात नाही. तुम्ही अगदी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन हे करू शकता. यानंतर या दिवशी स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करायचा, तर पहा, सर्वात अगोदर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा, आपला उंबरठा, आपल्या घराच्या बाहेरचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे.
अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही आवर्जून थोडंसं गंगाजल किंवा थोडंसं गोमतीर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. बघा, यामुळे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, आपल्या आजूबाजूचं वातावरण हे सकारात्मक होतं आणि आपण अशा सकारात्मक वातावरणात जी पण काही सेवा करतो, पूजा करतो, याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तेव्हा आपल्याला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकायचं आहे. उंबरट्यावर या दिवशी न विसरता हळदीचं लेपन करायचं आहे, कारण हा दिवस आपल्या स्वामींचा दिवस आहे. पहा, या दिवशी सूक्ष्म स्वरूपात स्वामी आपल्या घरात वास करत असतात. आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सुंदर अशी दोन लक्ष्मीची पावलं काढा, छोटीशी रांगोळी काढा, यावर हळदी कुंकू टाका. उंबरट्याचं हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून पूजन करून घ्या. शक्य झाल्यास आंब्याच्या पानांचं तोरण किंवा आंब्याच्या पानांचा डगळा आपल्या मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर का स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा, अभिषेक करताना कोणत्या सेवा करायच्या, ज्यांच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल त्यांनी कशी पूजा करायची, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर तुम्हाला ती एका तामणात ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, हळदीच्या पाण्याने किंवा चंदनाच्या पाण्याने तुम्हाला होईल तसा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अगदी तुम्ही या दिवशी पाण्याने अभिषेक केला तरी चालणार आहे. अभिषेक करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरात देवपूजा करून घ्यायची, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, बसायला आसन घ्यायचं. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणताना तुम्हाला अभिषेक करायचा नाही, तुम्हाला हात जोडून स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करताना काही सेवा करायची आहे. जर का तुमच्याकडे गळती पात्र असेल तर तुम्ही गळती पात्र लावून सेवा करू शकतात किंवा तुम्ही हाताने पळीने पाणी घालत तुम्ही सेवा करू शकतात. सर्वात म्हणजे बघा, सर्वात अगोदर आपल्याला सोळा वेळा पुरुष सुक्तम पठण करायचं आहे. अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सुक्तम पठण करायचं आहे. बघा, या दिवशी आवर्जून आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही इतर वेळेस करत असाल तरी देखील या दिवशी आवर्जून न विसरता सर्वांनी आपल्या स्वामींसाठी, स्वामींच्या कृ स्वामींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सोळा वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. अजिबात शक्य नसेल तर एक वेळा पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळा स्त्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला पवमान सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा या स्तोत्रातील एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहेत. फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. तुम्हाला एवढ्या सेवा करायच्या आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
या सेवा करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची, तिला स्वच्छ पुसून घ्यायचं, स्वामींच्या मूर्तीला त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. स्वामींच्या मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर पिवळी पिवळी फुले, सोनं चाफ्याची फुले तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहे. स्वामींना सुंदर असे वस्त्र परिधान करायचे आहे. बघा, आपण आपल्यासाठी एवढा खर्च करतो, किमान या दिवशी आपण स्वामींसाठी नवीन वस्त्र आणायचे आहेत. छान छान सुंदर अशी नवीन वस्त्र, टोपी, छान छान प्रकारची आभूषणे, दागिने मिळतात, ती तुम्ही अगोदर आणून ठेवू शकतात आणि स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी त्यांना तुम्ही घालू शकतात. छान असा गजरा त्यांना अर्पण करा. बघा, सोन चाफ्याची फुलं नाही मिळाली तर तुम्ही पिवळ्या कलरची फुलं, झेंडूची फुलं त्यांना अर्पण करा. एका वाटीत तुम्ही त्यांना प्रसाद ठेवा, नैवेद्य ठेवा, एक लोटाभर पाणी ठेवा. आता तुम्ही जर का स्वामींची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवलेली असेल तर तुम्ही या पद्धतीने स्वामींच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आणि जर का तुम्हाला स्वामींच्या मूर्तीची वेगळी पूजा मांडणी करायची असेल, बघा पाटावर चौरंगावर वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकतात. मग तुम्हाला त्यावेळेस सर्वात अगोदर बघा, तुम्हाला जर का कलश स्थापन करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की आम्ही कलश स्थापन करू का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही कलश स्थापन करायचा आहे. तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर स्वामी समर्थांच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला आपल्याला कलशाची स्थापनाही करायची आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते. मग तुम्ही जोड विण्या विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल ठेवायची किंवा मूर्ती नसेल तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून त्यावर तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ही सुपारी तुम्हाला थोडीशी अक्षता ठेवून त्यावर ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना सर्वात अगोदर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, फूल अर्पण करा, जास्वंदाचं फूल असेल तर ते अर्पण करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा आणि यानंतर आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. मग तुम्ही तुम्हाला अभिषेक घालून झाल्यानंतर स्वामींची मूर्ती तुम्हाला पाटावर ठेवायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही एका बाजूला घंटी ठेवू शकतात, शंख असेल तर एका बाजूला शंख ठेवू शकतात. घंटी नेहमी ही आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि शंख आपल्याला उजव्या हाताला ठेवायचा आहे. जर का तुम्ही वेगळी पूजा मांडणी करणार नसाल तर आपल्या देवघरामध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा केलेली असतेच, आपल्या देवघरामध्ये हा कलश मांडलेला असतोच, आपल्याला वेगळा कलश मांडण्याची गरज नाही. तुम्ही वेगळी पूजा मांडत असाल आणि तुमची इच्छा असेल कलश मांडायची तरच तुम्ही वेगळा कलश हा मांडायचा आहे.
त्यानंतर तुम्ही ही पूजा करून झाल्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल त्यांना आणायची असेल तर तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी आणून त्यांची स्थापना करू शकतात. ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटोची पूजा करून घ्या, मग तुम्ही वेगळी पूजा मांडली तरी चालेल किंवा देवघरात पूजा केली तरी चालेल. फोटो स्वच्छ पुसून घ्या, थोडंसं गुलाब जल टाकून फोटो पुसून घ्या, अष्टगंध लावा, हिना अत्तर लावा, याच पद्धतीने हार घाला, फुलं अर्पण करा. एका लोट्यात पाणी ठेवा, एका लोट्यात तुम्ही अगदी खडी साखर जरी ठेवली नैवेद्य म्हणून तरी चालणार आहे. नैवेद्य ठेवताना आपल्याला यामध्ये तुळशीचं पान न विसरता ठेवायचं आहे. आपल्याला भरीव पाण्याने चौकोन काढायचा, त्यावर नैवेद्य ठेवायचा, ताट असेल वाटी असेल नैवेद्य ठेवायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी या पद्धतीने तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला या वाटीमध्ये तुळशीचं पान ठेवताना गायत्री मंत्र म्हणत तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा नैवेद्य स्वामींना द्यायचा नाहीये. बघा, ज्यावेळेस तुम्ही तुळशीचं पान ठेवताल त्याच वेळेस स्वामी समर्थ महाराज आपला नैवेद्य ग्रहण करत असतात आणि मगच तो तीर्थ स्वरूप स्वरूपात तयार होत असतो. यानंतर बघा, फोटो असेल तर तुम्हाला फोटोची पूजा करायची आहे आणि ज्या सेवा आपण अभिषेक करताना करणार आहोत त्याच सेवा तुम्हाला स्वामींच्या फोटो समोर बसून करायची आहे. यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींप्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. स्वामींना तुम्हाला त्रिवार मुजरा करायचा आहे आणि तुम्ही दुपारी जो काही स्वयंपाक घरात बनवणार आहात तो स्वयंपाक तुम्हाला नैवेद्य म्हणून तुम्हाला दाखवायचा आहे. आता ज्यांचं उद्यापन असेल एकवीस किंवा अकरा पारायण तुम्ही केले असतील तर ते उद्यापन देखील तुम्ही अशाच साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला तुमचं वाचन करून घ्यायचं आहे. त्यानंतर घरात जो तुम्ही नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. मग नैवेद्यामध्ये तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करू शकतात, वरण भाताचा करू शकतात. या दिवशी स्वामींना अतिशय प्रिय असणारे बेसनाचे लाडू तुम्हाला बनवायचे आहे. अगदी दोन पाच का होईना तुम्ही बेसनाचे लाडू बनवून ते तुम्हाला स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. अतिशय प्रिय असलेला नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू. या दिवशी स्वामींना तुम्ही दिवसभरात केव्हाही बेसनाचे लाडू बनवून त्यांना दाखवू शकतात. तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन वेळा स्वामींची आरती करायची आहे. या दिवशी शक्य झाल्यास तुम्हाला एक वेळा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. शक्य होईल तेवढं तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही या दिवशी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. एक वेळा तुम्ही स्वामी चरित्र अवतरणिका पठण करू शकतात, स्वामी स्तवन म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी शक्य झाल्यास स्वामींच्या मंदिरात जायचं आहे, केंद्रात जायचं आहे. तुम्हाला या दिवशी न विसरता न चुकता तुमच्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. जाताना तुम्हाला होईल तसं अन्नदान करायचं आहे किंवा तुम्हाला पिवळी फळे घेऊन जायची आहे. पिवळी फळे तुम्ही दान करू शकतात. या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे किंवा तुम्ही दानपेटीमध्ये गुप्त दान देखील करू शकतात. तुम्ही जर का पारायण केलं असेल, त्याची सांगता तुम्हाला करायची असेल तर तुम्ही साध्या पद्धतीने घरी उद्यापन करू शकतात आणि स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाऊन तुम्ही गुप्तदान करू शकतात. पाण्याच्या बाटल्यांचं वाटप तुम्ही करू शकतात, गरजूंना अन्नदान करू शकतात, फळांचं वाटप तुम्ही करू शकतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने या दिवशी अन्नदान करायचं आहे. जेवढं तुम्हाला दान धर्म करता येईल तेवढ्या वस्तूंचं तुम्ही या दिवशी दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. सेवा कोणती करायची, प्रकट दिन कसा साजरा करायचा, त्याचप्रमाणे उद्यापन कसं करायचं, स्वामींना नैवेद्य कोणता दाखवायचा, अगदी सविस्तर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यावर देखील आपण व्हिडिओ बन व्हिडिओ बनवून घेऊन येणार आहोत. आता बघा, ज्यांनी पूजेची मांडणी केली असेल ती संपूर्ण दिवसभर पूजेची मांडणी आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही पूजेची मांडणी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने उचलायची आहे. ज्यांना स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाणं शक्य होईल त्यांनी आवर्जून एक नारळ, खडीसाखर घेऊन जायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला स्वामींना काही देणं लागत असतं. या दिवशी चुकूनही आपल्याला स्वामींकडे काहीच मागायचं नाही. या दिवशी आपल्याला होईल तेवढी सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला जेवढे नव नवीन स्वामी सेवेकरी घडवता येईल तेवढे नवीन स्वामी सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे अडलेले असतील, ज्यांना समस्या असेल अशांना तुम्ही स्वामी मार्ग दाखवायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.